स्वामी समर्थांचा अद्भुत चमत्कार भाग 2 आज आपण पाहणार आहोत. चला तर मग. एका भक्ताची अवस्था इतकी कठीण झाली होती की घरात अन्न नव्हतं आणि मनात श्रद्धा थोडी डळमळली होती. पण स्वामी समर्थ हे तर त्या भक्ताच्या भावनेत वास करतात ना. त्या रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले, म्हणाले, उद्या सकाळी तुझ्या दारावर एक साधू येईल, त्याला ओळख आणि नमस्कार कर. सकाळी दार ठोठवले गेले. दार उघडले तर खरोखरच एक साधू उभा होता. त्याने एकच वाक्य म्हटलं, स्वामी समर्थ बोलले आहेत, काळजी करू नकोस. त्या दिवशी संध्याकाळी त्याला आश्चर्याने गावातील लोकांकडून मदत मिळाली आणि त्याचे सर्व प्रश्न सुटले. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, ज्याचा विश्वास दृढ त्याच्या जीवनात मी स्वतः प्रगट होतो. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नको.